नमस्कार प्रेक्षकांनो, gharoghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मकरंदला फार टेन्शन आलेलं असतं, त्यामुळे तो त्यावर काहीतरी उपाय शोधतो. इकडे त्याला एका फाईलमध्ये जानकीचे डॉक्युमेंट मिळतात. तिच्या बायोडेटावरनं त्याच्या लक्षात येतं की जानकीचा वाढदिवस येतो आहे. तर तेव्हा मात्र तो खूप खुश होतो, कारण आता त्याचा प्लॅन मात्र सक्सेसफुल होणार असतो. तेवढ्यात मात्र जानकीला तिथे येताना बघून तो अचानक दचकतो. जानकी मात्र त्याच्या फ्लॅटची चावी त्याच्याकडे देतो. त्यामुळे आता तिने फ्लॅटची चावी परत दिली म्हणून तो पुन्हा एकदा दुःखी होतो. पुढे मात्र तो तिला विचारतो, म्हणजे तू आता कुठे राहते आहे? तर तेव्हा ती म्हणते की माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, ज्या चाळीत राहते तिथेच राहणार आहे. तर तेव्हा आता मकरंद म्हणतो, तू बस जरा बस, मला महत्त्वाचं बोलायचं असतं आणि मी जे काही बोलतो आहे त्याबद्दल काही गैरसमज करून घेऊ नको, असं तो म्हणत असतो. तुम्ही दोघे जण एकत्र राहता आहे, समाजाचं म्हणण्यापेक्षा ते चाळीतले लोक काय बोलतील याचा तू विचार कर, असं मात्र तो तिला सतत समजावत असतो. तेव्हा मात्र जानकी म्हणते, मलाही आधी त्याच्यासोबत राहायचं नव्हतं. तर लगेचच आता मकरंद तिला विचारतो, मग तू का राहते आहे? तेव्हा जानकी म्हणते, खरं तर मलाही माहीत नाही मी त्याच्यासोबत का राहते आहे. या प्रश्नांचं उत्तर दिल्यावर मात्र आता मकरंदला खरंच कळत नाही की जानकीच्या मनामध्ये काय आहे. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मकरंद तिला खूप स्पेशल बर्थडे सरप्राईज देतो आणि त्यानंतर खूप महागडं गिफ्ट देतो. हे बघून आता जानकी नकार देते. तर तेव्हा मकरंद तो डायमंडचा हार मात्र तिथे असलेल्या शेकोटीत टाकतो. तर दुसरीकडे घरी आल्यावर आता ऋषिकेशने तिच्यासाठी एक जळलेला केक बनवलेला असतो आणि पुढच्या वेळेस मी छान बनवेल असं म्हणतो, प्रॉमिस करत असतो. इकडे मात्र ऋषिकेशचा केक बघून आता जानकी खूप खुश होते आणि ती म्हणते, प्रॉमिस, आपण दोघं पुढच्या वर्षी दोघं मिळून छान केक बनवू. आणि हे ऐकून मात्र आता ऋषिकेश पण खूप होतो खुश होतो आणि दोघंही एकमेकांना केक भरवतात आणि वाढदिवस साजरा करतात. पण मात्र आता मकरंदचं मन पुन्हा एकदा जानकीने मोडलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.